Sillod तालुक्यातील अंभई, केळगाव, पिंपळगाव घाट, शेखपूरसह परिसरात आज दुपारी दोन वाजेपासून दोन तास पडलेल्या जोरदार पावसामुळे नदी नाले ओसंडून वाहत होते. थोड्या विश्रांतीनंतर पावसाला पुन्हा सुरुवात झाल्याने मका, कापूस, सोयाबीन, मिरची या पिकांना जीवनदान मिळालं आहे आणि यामुळे शेतकरी वर्गामध्ये आनंदाचं वातावरण बघायला मिळालं आहे. अंभई नाणेगाव आणि अंभई घाटांबरी रस्त्यावरील नद्यांना रविवारी दुपारी पूर आला होता. यामुळे पुलाच्या दोन्ही बाजूने वाहतूक ठप्प झाली होती. दोन्ही पुलाची कमी उंची असल्याने पुलावरून लगेचच पुराचे पाणी वाहायला लागले. अंभई घाटांबरी रस्त्यावरील नदीवर बांधलेल्या पुलावरून पुराचे पाणी वाहत होते. वाहत्या पाण्याचा दुचाकी चालकाला अंदाज न आल्याने दुचाकी वाहून जात होती. दुचाकी चालकाने सोबत असलेले दोन लहान मुलांना घेऊन वेळीच उडी मारल्याने जीवितहानी झाली नाही. मात्र पुराच्या वाहत्या पाण्यामध्ये दुचाकी वाहून पुलामध्ये पडली होती. पुलावरून पुराचे पाणी पातळी कमी झाल्यावरती वाहतूक सुरळीत झाली. अंभई परिसरातील अंभई नाणेगाव आणि अंभई घाटांबरी रस्त्यावरील नदीवरती बांधलेल्या पुलाची उंची अतिशय कमी असून पावसाळ्यात थोडाही पाऊस पडला की लगेचच पुलावरून पुराचे पाणी वाहत असते. पावसाळ्यानंतर या दोन्ही पुलाची नवीन बांधणी करून उंची वाढवावी अशी ओरड अंभई नाणेगाव घाटांबरी जंजाळा गावातील नागरिक करत आहे. Anis Beg, M C N news, Ambhai circle.